नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले ते, साडेसात वाजले ते आणि आता इथं चहा ठेवते मुलांना. अं, चहा ठेवला आता. घरी सगळं झालं नाश्ता आणि मुलं गेली शाळेत. आता चपात्या करून झाले ते आणि इकडे चालू ते माझ्या ज्वारीच्या भाकरी. दोनच केले ते अर्ध्या पुरत्या. आणि आता ज्वारीच्या भाकरी झाली की स्वयंपाक सगळा झाला. सकाळ स्वयंपाक झाला, आता भांडी घासून घेते. जेवणानंतर करते भांडी घासल्यावर. घरचे कामं सगळे आवरले आता आणि डब्बा घेतलाय आणि निघाला आता माळावर. आज तोडायचे ती कारले आपल्याला. कारले तोडायच्या जाण्याच्या ऐवजी आम्ही इकडं आलोय आता. थोडं शिवरीचा पाला नेला, शेणाला टाकला म्हणजे दिवसभर भागते. आता तिथं थोडा काढून आणलाय मी, इथं वर्षाने आणून टाकलाय, अजून आणायची गेली तिकडे, ह्याने काढून देते ते. चला, नेऊया आता घरीही. पाला आणला आता आणि आता शरडांना टाकून घ्यायला लागलोय. होय होय आणते. अहो तिकडं नका टाकू लय कागदावर. टाकला आता सगळा पाला शरडांना दिवसभर दिवसभर. हा
एकदा भरलं की.
हा. मग हे बारकं पण चिवळा पण खायला लागले की थोडं थोडं. आता आलोय आता कारली तोडायला. पात धरली इकडून आणि काल कांद्यातली पिल्ली आली त्या इकडं आमच्या आवाजानं. छोटीशी पिल्ली आहे ती.
एक पाच आकणात एक बादली भरली होती आणि कागद सगळं स्वच्छ करून घेतलं आता सावलीला. आणि इथं आता कारली ओतली कागदावर. चला आता जाऊया तोडायला. रेशमाला लावलंय. आम्हा ते दोघीला काही उरकत नाही, उशीर होतो. तोडून होतं सगळं पण निवडायचं याला गडबड उठती, त्याच्यामुळं रेशमाला लावलंय आज. चला आता जाऊया पातीला. दुपारचे एक वाजले त्या आणि आमच्या तिघीच्या दोन पाती झाले त्या आता. आणि मांजर इथंच खेळते ते आमच्या तशीच. आणि आता कारल्याचा एवढा ढिगारा झालाय, थोडंसं पाणी पिऊन घेतो आता. आणि कारल्यावर पण पाणी मारून घेते मी.
केजे तर किती मारलं.
कारल्यावर पाणी मारून घेतले आता. आता अडीच वाजले ते आता आणि जेवायला सुट्टी केली.
आता मी चार
पाणी मारायचं चालू आहे आता. पाणी मारून घ्यायचं आता कारल्यावर. मग अशी पण मारलं होतं पण सारखं सारखं मारावं लागतं पाणी. आणि आता जेवण करून घ्यायचं आणि राहिलेल्या दोन पाती त्या त्या तोडून घ्यायच्या. चला आता हात धुवून जेवण करून घेऊया. जेवण करून झाले आता आमची आणि आम्ही आता लागलोय पातीला. एकच पात राहते आता तोडायची. चला आता पटापटा तोडून घेऊ.
बोलावं मालकाला मला सोडायला. तिने सारखं मागायला लागली ती. तिने जरा सारखं मागायला लागली ती आमच्याकडे किती चारलं, आमच्याकडे किती चारलं. हो बाई म्हणलं. नाही, डोकं खाल्लं का नाही कोणी चालतं? आलं चांगलं बरं बरं आम्हाला वैताग टाकली तिने. आला का?
एक पात लागली आता, एकच राहिली. आणि इकडं निवडून भरायचं चालू आहे.
कॅरेट सगळं तिकडे कॅरेट नाही
माझं एक आहे आतमध्ये, एक आणले मी, दोन भरली ती. रेशमाचं एक राहिले. वर्षांनी नाही भरलं वाटतं कॅरेट, ती बादली होती.
माझी पोरगी माझ्या डोळ्यातून पाणी आली की रडते. काय भानगड आहे काय माहिती, मी रडायला लागली ती रडते, मनालाच रडते.
पाच वाजले ते आता आणि इकडं आमची तीन तीन आखणं राहिली ते आता.
एक बाटली.
आणि एवढा माल निवडून कॅरेट भरून ठेवलाय.
किती भरली त्यो? होय, किती भरली?
किती वाटते ती तुला?
हा सांगा किती भरली ती?
किती वाटते तुला? पंचवीस किलो वाटते सगळी.
पंचवीस पंचवीस कॅरेट भरले ते वाटतं.
पंचवीस म्हणजे अडीचशे किलो. मी असं काय म्हणला तीनशे किलो आसपास मला निघते.
हां निघते निघते.
अंदाज होता का आपल्या?
हां कारलं आपलं एकच नंबर कारलं आहे.
कोण म्हणतो एक नंबर?
मी
तू काय बी म्हणशील.
माझं असं दिसलं लांबच दिसणार. तर आता कारलं तोडायची ही शेवटची पात. चला आता तोडून घेऊ. ही मांजरांची पिल्ली आमच्या बरोबरच येते दिवसभर, सकाळ आमच्याबरोबरच असते ती. आणि इकडं वातावरण किती छान झालंय. कारलं तोडून झालंय आता आणि आता चालू
झालं आता थापी लावून झाली, गोळा करून झाली थापी.
पाणी मारून घ्यायचंय आता.
सुट्टी नाही
लागला जा म्हणते उद्याच्याला आपण.
जा मग.
काय
सहा वाजले त्या आणि आम्ही घरी आलोय. आज भरपूर अंधार पडला. तर आता गुरं पाणी धावून घेते. घरी आलो आता आणि गुरं पाणी धावून घ्यायला लागलं.